मान्सूनपूर्व अत्यावश्यक निगा व देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी ठाणे महानगरपालिकेची स्वतःची पाणीपुरवठा योजना आणि स्टेम प्राधिकरण या दोन्हींकडे बुधवारी एकोणतीस मे रोजी सकाळी नऊ ते गुरुवार तीस मे रोजी स सायंकाळी नऊ असा चोवीस तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे त्या काळामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील Ghodbunder road, Lokmanya Nagar, Vartak Nagar, Saket, Ritupark jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Indiranagar, Rupadevi, Srinagar, Samtanagar, Siddheshwar, Eternity, Johnson यांच्यासह मुंब्रा आणि कळवा यांचा काही भाग येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी बंद राहणार आहे. शटडाऊन संपल्यावरती पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवावा, तसेच पाणी काटकसरीने वापरून सहकार्य करावे, असे आवाहन ठाणे महानगरपालिकेने केले आहे.